Buldhana Shivjayanti उत्सव साजरा करण्यासाठी भगव्या झेंड्यांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली आहे. विविध आकाराच्या झेंड्यांसह बाजार सजले आहेत. शिवजयंतीच्या निमित्ताने बुलढाण्यात भगव्या झेंड्याची धूम दिसून येत आहे. Buldhana शहर आणि परिसरात यंदाच्या शिवजयंती उत्सवाला विशेष उत्साह पाहायला मिळत आहे. दरवर्षीपेक्षा यावर्षी भगव्या झेंड्यांची विक्री मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने Buldhana, खामगाव, चिखली आणि मलकापूरसह इतर बाजारपेठांमध्ये विविध आकाराचे झेंडे विक्रीसाठी आले आहेत. यामुळे संपूर्ण शहर भगवामय झाले आहे. त्याबरोबर बिल्ले, मण्यांची माला आणि अंगठ्यांसाठी विविध सामग्री देखील बाजारपेठांमध्ये सजवली जात आहे. यावर्षी विशेषतः अधिक झेंड्यांची खरेदी केली जात आहे. शिवजयंतीच्या उत्सवाला अधिक रंगत येण्यासाठी नागरिक उत्साही दिसत आहेत. विक्रेत्यांनी सांगितले की यावर्षी त्यांना झेंड्यांची खूप मागणी आहे आणि त्यामुळे उत्सवात भाग घेणाऱ्या नागरिकांना अधिकाधिक भगव्या रंगाचा आनंद घेता येत आहे. विक्रेत्यांनी हा उत्सव असाच आनंदाने साजरा व्हावा अशी शुभेच्छा दिली आहे.
आता जवळपास माझं हे सतरा अठरा वर्ष ध्वज विक्रीचं आणि यावर्षी चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे आपल्या आमदार साहेबांनी पुतळा पण बसवलेला आहे, त्यामुळे समस्त शिवप्रेमी अधिक अतिउत्साही झालेले आहेत. आणि काल परवापर्यंत काही वर्दळ नव्हती, पण आज म्हणजे सुरुवातपासून अशी वर्दळ आहे की आम्हाला दुकान लावणं सुधारत नाहीये. आमची अर्धी दुकान पण अजून लागलेली नाही. आमच्याकडे एवढं मटेरियल आहे, बॅचेस आहे, बिल्ले आहे, माळा आहे, अंगठ्या आहेत, गळ्यातले लॉकेट्स आहे, बाईकचे झेंडे आहेत आणि वीस रुपयापासून ते हजार रुपयापर्यंत झेंडा आपल्याकडे अवेलेबल असतो. यावर्षी म्हणजे एक उत्सव म्हणजे सणासारखा उत्सव, दिवाळी उत्सव सारखा उत्सव बुलढाण्यात साजरा होणार आहे. आणि याची सर्व म्हणजे चांगला प्रतिसाद आहे, पण बाकीच्यापेक्षा इथलची शिवजयंती काहीतरी वेगळी साजरी होणार आहे असं आमच्या निदर्शनात येऊ लागलं.